पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते.
राज्यात महायुती सरकारमधील मंत्र्यात बेताल वक्तव्य करण्याची स्पर्धाच लागली असून महायुती सरकारला अडचणीत आणण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं दिसतंय. आधी भाजपचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर, शिवसेना शिंदेगट पक्षाचे मंत्री संजय शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे, आता मंत्री मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ समोर आलाय. या कथित व्हिडिओत राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या ग्रामसेवकाला चक्क दम देताना दिसत आहेत. हा व्हिडिओ रोहित पवार यांनी पोस्ट केलाय. रोहित पवार यांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओमुळे आता या मंत्री अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. रोहित पवार यांनी एका कार्यक्रमाचा व्हिडिओ जारी केला असून त्यात मंत्री कानाखाली मारण्याची भाषा करत असल्याचं वक्तव्य करत आहे.
रोहित पवार यांनी टीका केल्यानंतर मंत्री मेघना बोर्डीकरांनी रोहित पवारांवर पलटवार केला असून मजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या भगिनी भर कार्यक्रमात ग्रामसेवकाची तक्रार करत असतील तर हा त्रागा राग माझ्या लाडक्या बहिणींच्या हक्कासाठी व्यक्त झाला आहे. जिल्ह्याची पालक या नात्यानं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ग्रामसेवकाला दिलेली ही समज आहे. सामान्य जनतेला त्रास देऊ नका. कृपया अर्धवट माहितीवरून जनतेची दिशाभूल करणारे ट्विट करणं बंद करा. पोलीस ठाण्यात जाऊन दादागिरी करण्यापेक्षा हे कधीही चांगलं, असं म्हणत मेघना बोर्डीकर यांनी रोहित पवारांवर पलटवार केला आहे.